आपल्या काळामध्ये पिंपरी चिंचवड शहराला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आदरणीय यशवंतराव चव्हाण असतील, आदरणीय पवार साहेबांनी या शहराला एक वेगळी ओळख निर्माण केली. ही औद्योगिक नगरी महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम या नगरीमध्ये उभं केलं. कारखानदारीला पोषक वातावरण निर्माण करण्याचं काम आपल्या नेते मंडळींनी केलं आणि भविष्य नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी हिंजवडी I T park आणून आदरणीय पवार साहेबांनी आपल्या महापालिकेची, पिंपरी चिंचवड शहराची ओळख ही जगाच्या नकाशावरती नेली. आज या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये देशभरातनं लोक नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने येतात आणि या महापालिकेच्या या शहरामध्ये सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतात. त्याच्या मागे मुख्य कारण आदरणीय पवार साहेबांचं जी दूरदृष्टी आहे, दूरदृष्टीतनं साहेबांनी जे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम उभं केलंय त्याच्यामुळे हे घडतंय. त्याच्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातल्या जनतेने आज निश्चय केलेला आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे.